बुलढाणा जिल्हा पोलीस दलातील पोलीस शिपाई आणि बँड्समन या 133 रिक्त पदांसाठी भरती प्रक्रिया सुरू झाली आहे. आज सकाळपासून या उमेदवारांची मैदानी चाचणी करण्यात येत आहे. 133 जागांसाठी 10,236 आवेदनपत्र प्राप्त झाले आहेत. त्यामध्ये 3 ट्रान्सजेंडरचा समावेश आहे. भरती प्रक्रिया पारदर्शकपणे पार पडावी यासाठी जिल्हा पोलीस दलाकडून योग्य त्या सर्व उपाययोजना राबवण्यात आल्या आहेत.
बुलढाणा जिल्ह्यामध्ये 133 रिक्त पदांसाठी 10,236 अर्ज आलेले आहेत आणि आज सकाळपासून आम्ही ते रिक्रुटमेंटची प्रोसेस सुरू केलेली आहे. सुरुवातीचे काही दिवस 500 आम्ही घेणार आहोत उमेदवार आणि हळूहळू तो आकडा वाढवत जाऊ. आता आज त्यांची डॉक्युमेंटेशन आणि त्यांचं व्हेरिफिकेशन होईल आणि त्याच्यानंतर फिजिकल टेस्ट होणार आहे आणि त्याच्यानंतर मग रिटन टेस्ट होईल. या सगळ्या मार्क्सचा त्यांचा जो ॲव्हरेज येईल सगळा त्याप्रमाणे मेरिट लिस्ट आम्ही लावणार आहोत. आता पावसाचे दिवस आहेत, आम्ही हे देखील सांगितलेलं आहे की ज्या दिवशी कॅन्डिडेट तिथे असतील आणि पाऊस जर आला, पावसामुळे आम्ही जर हे भरती करता नाही आली तर त्याच भरतीची तारीख ही पुढे ढकलण्यात येईल आणि त्यांना सगळ्यांना निश्चित संधी देण्यात येईल. याच्यामध्ये राज्यामध्ये SRPF आहे, बँड्समन आहे, डिस्ट्रिक्ट पोलीस आहे, जेलचं पोलिसिंग आहे, अशा प्रकारच्या वेगवेगळ्या कॅटेगरीजमध्ये रिक्रुटमेंट होते आहे. तर जिल्हा पोलीसमध्ये आपल्या इथे बँड्समन आहे त्याच्यामध्ये 8 आणि बाकी आपले जिल्हा पोलीसचे कर्मचाऱ्यांची भरती. आज 500 उमेदवारांनी रिपोर्टिंग करायचं होतं, त्याच्यापैकी 330च्या आसपास उमेदवारांनी रिपोर्टिंग केलेलं आहे आणि आता त्यांचं डॉक्युमेंटेशन व्हेरिफिकेशन होऊन त्यांचे डिटेल्स म्हणून त्या ग्राउंडच्या चाचणीसाठी ह्या टीम्स आता रवाना झालेल्या आहेत आणि दुपारपर्यंत या गोष्टी कंप्लीट होऊन त्यांचा देखील रिझल्ट तयार होईल.
संपूर्ण ग्राउंडवर सीसीटीव्ही लागलेली दिसतात, त्याबद्दल काय सांगाल?
भरती पारदर्शक व्हावी, कुठेही भ्रष्टाचाराला वाव मिळू नये, कुठेही उमेदवारांची फसवणूक होऊ नये आणि अशा परिस्थितीमध्ये लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला सूचना केल्या आहे. आमच्या स्वतःच्या टीम्स इथे कार्यरत आहेत गोपनीय मार्गाने आणि कुठेही दलाली होणार नाही. काम करून देतो, पोलिसांची ओळख आहे म्हणून तुम्हाला सिलेक्शन करून देईन, अशा प्रकारे लोकांना साध्या मुलांना नोकरीसाठी ज्यांच्या आशा पल्लवित झालेल्या आहेत अशा लोकांना फसवून ग्रामीण भागातल्या त्यांची लूट होणार नाही याकडे देखील आम्ही प्रकर्षाने लक्ष देतो आहे आणि असा जर आढळून आलं तर त्याच्यावरती कडक कारवाई आम्ही करणार आहोत.